हो माय व, अरे बापा रे, दुखत आहे रे बापा, दुखत आहे. हो माय व, काय झालं रे बापा जगदीश मामीले? हां, किती हड्ड्या गिड्ड्या तुटल्या बापा मामीच्या. आता माय बाई व, लय दुखत आहे रे बापा.
आई, असं हड्डी गिड्डी तुटल्यासारखं तर काही वाटू नाही राहिलं, पण मामीले तकलीफ बहुत होत आहे, तर मला असं वाटते मुक्का मार लागला मामीले. हां, मुक्का मार लागला.
काही हड्डी गिड्डी नाही तुटली ना बापा?
नाही नाही आई, हड्डी गिड्डी नाही तुटली, मुका मार लागेला वाटते मामीले.
बापा आता मला गावाला जायचं आहे ना बापा, आता गावाला जायचं कसं माय? वहिनी एवढी तब्येत खराब आहे, एवढं दुखू राहिलं तरी मग आता गावाला जायचं आहे.
मी काय म्हणतो आई, अं, मामी गावागिवाला नाही जाऊ शकत, कारण की मामीले मुका मार लागेल आहे ना, मामी कशी जाईन गावात एवढी तकलीफ असल्यावर, तर म्हणून मामीले आता थोडासा बेड रेस्ट द्यावा लागेल. तसं मी दवा गोळ्या देऊन देतो मामीले, पेन कमी व्हायच्या. मामीला थोडासा पेन कमी होऊन जाईन त्यांना गोळ्या देईन तर, पण अं, मामीले आराम तर करावंच लागेल.
मी काय म्हणतो जगदीशजी, मामीचा एक्सरे गिक्सरे काढून घेऊ ना बापा आपण, पाहू ना काही हड्डी गिड्डी तुटली का काय का काही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू नाही तर.
<laughs> नाही नाही वहिनी, अं, एवढी बी तब्येत खराब नाही आहे मामीची. मामीला मुका मार लागलेला आहे, फक्त दुखत आहे मामीचं. मामी आराम करेन तर ठीक होऊन जाईल.
मग आता मामी गावाला नाही जाऊ शकेन ना?
नाही, थोडा आराम केला मामीला बरं वाटलं, चांगलं वाटलं तर मग जाईन मामी, पण सध्या तर आराम करावा लागेल मामीले.
खरं नाही बाई, नशीबच खराब आहे. काय विचार केला होता, काय सोचलं होतं, काय झालं.
या मामीले बी आताच पडायचं होतं, गावाला जाऊन पडली असते चाललं असतं ना.
हो ना माय बाई, इथंच पडायचं होतं मामीले. पण भाऊजी आता मामी गावाला नाही जाऊ शकत का त्याच्या?
अं, वहिनी एवढं दुखत आहे कसं काय जाणार आहे? हां, मुका मार लागलेला आहे ना मामीले.
अं, जगदीश भाऊजी, तुम्ही ना बरोबर चेक केलं का? काही फ्रॅक्चर गिक्चर आलेलं आहे का मामीले?
हं, नाही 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 फ्रॅक्चर गिक्चर नाही आलेलं, अं, काही दिसत तर नाही आहे तसं फ्रॅक्चर गिक्चर आलेलं आहे म्हणून. मुका मार लागलेला असेल मामीले, म्हणून मामीचं एवढं दुखत आहे.
मग आता काय करायचं आहे बाप्पा?
आता काही नाही, मी गोळ्या गिळ्या लिहून देतो मामीले, आराम करू दे मामीले, होऊन जाईल ठीक मामी.
अं, बरं बाप्पा मग.
टुरलुक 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 टुरलुक.
आता माय बी वच्छला, अं, माझ्या नाताचा फोन आला हो बाई. आता काय सांगू याले? दे आई, मी बोलतो प्रतापसोबत, दे बरं माझं. हो माय बी, घे बाप्पा, बोल प्रतापसोबत.
हॅलो आजी, कधी येत आहे मग तुम्ही दोघं जणी उद्या? अहो, कसं मग मी येतो मोठं स्टँडवर तुमच्या दोघीला घ्यायला. कधी येत आहे तर सकाळच्या गाडीने येत आहे का?
अरे बापा प्रताप, मी आजी नाही रे, मी आत्या बोलत आहे.
अरे आता अं, बोला ना बोला ना. मी काय म्हणतो, अं, आई आणि आजी कधी बसत आहेत मग गाडीत? सकाळी बसत आहे का? मी काय म्हणतो, सकाळच्या गाडीनं बसून द्या, म्हणजे उन्हाच्या पहिले ते आमच्या घरी पोहोचून जातात. मी मोठं स्टँडवर जातो मग त्याला घ्यायला गाडीनं.
अरे हो रे बापा, बरोबर आहे तुझे सर्व, पण अं, गळ्या प्रताप अं, एक प्रॉब्लेम झाली रे.
काय झालं आता? काय प्रॉब्लेम झाली? सर्व काही ठीक आहे ना? बरोबर आहे ना? आजीनं काऊन नाही उचलला फोन? तुम्ही ना काऊन उचलला? आजीची तब्येत गिब्येत तर चांगली आहे ना?
अं, नाही रे प्रताप, अं, आजीची तब्येत गिब्येत सर्व ठीक आहे बा, पण अं, तुझ्या आईची तब्येत नाही आहे बा चांगली. अरे बापा रे, वाचवा रे बापा, लय दुखू राहिलं रे, अरे बाप रे.
काय झालं आईले? आणि आईचा आवाज काऊन येऊ राहिला? काय झालं आईले? आजीची तब्येत गिब्येत तर ठीक आहे ना?
अरे बापा रे, लय दुखत आहे रे बापा, लय दुखत आहे. अरे प्रताप, काय झालं? अं, तू आई अं, पायऱ्याहून उतरत होती बा खाली, हां, अन् पाय घसरला पायरीहून तर खालीच पडली रे बा पायऱ्याहून.
काय म्हणता आता, आई पायऱ्याहून पडली? आईला जास्त लागलं का?
नाही रे, अं, लागला आईले.
काही हातपाय फ्रॅक्चर गिक्चर झाला का काय बाप्पा?
अं, नाही नाही रे प्रताप, हात पाय फ्रॅक्चर गी नाही झाला, पण अं, मुका मार लागला बा. हां, मुका मार लागला, लय लागला वाटते मुका मार, तर दुखत आहे तिथं, ठणठण करत आहे.
मुकामात लागला का आईले? लय लागलं का?
अरे हो रे, अं, दुखत आहे आईचं कमर आणि पाय दुखत आहे म्हणते, तर मुका मार लागला. तसं जगदीशनं दवाई गिवाई दिली आईले, अं, थोडासा आराम करा तर चांगली होऊन जाईल म्हणते. तर मी काय म्हणतो, आई तर काही येऊ नाही शकेन रे बा, आजीला देतो पाठवून.
मी काय म्हणतो आता, अं, आजीला बी काही पाठवू नका आणि आम्ही बी येऊ राहिलो दोघं जण, आईला पाहायला येतो आम्ही. मग आजीला घेऊन जाऊ सोबतच. पाहतो आईची तब्येत कशी आहे काय आहे. जर न, थोडी चांगली असेल, बरी असेल तर मग सोबत घेऊन जाईन आईला बी, नाही तर मग आजीला घेऊन जाईल. अं, आम्ही दोघं जण येऊ राहिलो आईला पाहायला. आजीला एकटीला नका पाठवू, आजीला काही सुचत नाही.
आता नाही बाई, कशी बी मामी चालली होती बाप्पा, काय कोकून पडले न कोकून नाही तर. हां, अन थांबून गेली बाप्पा डबल घरी.
खरंच आहे, आपलं तर नशीबच खराब आहे बाप्पा.
मग नाही तर काय, नशीबच खराब म्हणा लागेल. हां, एवढं काही आपण केलं अन् सर्व झालं होतं चांगलं, चालली होती मामी. हां, उद्या जायचं होतं मामीले आणि मामी थांबून गेली डबल इथं. नशीब खराब नाही तर काय म्हणा लागेल मग.
तुम्ही दोघीजणी काय लावलं तुमचंवालं? हां, ते मामी बिमार आहे आणि तुमचं काय लावलं तुम्ही ना? राहू द्या ना.
नाही ताई, आता आमचं दुःख व्यक्त करू राहिलो बाप्पा एकामेकीला आम्ही.
तुम्हाला दुःख झालं का? मलाही दुःख झालं, पण आता ते बिमार आहे ना मामी, जाऊ द्या, बोलू नका, राहू द्या आता. बरं बाप्पा ताई. का रे प्रताप, तू आणि सुकन्या दोघं जण येता का?
हो हो आता मी आणि सुकन्या येतो. आ, उद्याच येतो आम्ही. आईला पाहायला बी होते आमचं, किती पडली काय पडली तर आता माय काही मन नाही लागू राहिलं. हां, आईला पाहायला येतो आम्ही.
नाही, एवढं काही लागलं नाही.
नाही नाही, तरी आता मन कायचं लागते माया. हां मन नाही लागत आता, उद्या येतो आम्ही. कसं काय तो आईले किती लागेल आहे काय लागेल आहे. हां, जर आईले थोडं चांगलं वाटत असं, आई म्हणेन की चला बा चांगलं वाटत आहे थोडं, तर आईला मग मी पकडायला इकडे लाव, मग आईला आईला बी घेऊन येईन माझ्यासोबतच आमच्या घरी, नाही तर मग आजीला घेऊन येईन.
बरं बापा, तू या हिसाबानं.
पण आता फ्रॅक्चर विक्चर तर नाही आहे ना आईले? हां, हड्डी गिड्डी तर नाही कुठली नाही आईची?
नाही नाही रे, फ्रॅक्चर गिक्चर नाही म्हणते. अं, जगदीशनं चेक केलं ना, जगदीश म्हणते मुका मारला गेला म्हणते.
आता जगदीश जोड द्या बरं.
हो हो, जगदीश संग बोलतो का? घे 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 रे जगदीश, प्रताप बोलतो म्हणते.
दे आई. हां बोल दादा, काय म्हणून राहिला?
का रे बा जगदीश, हां आई कशी काय पडली बा?
काय माहीत, पायऱ्याहून घसरून पडली म्हणते, पाय घसरला म्हणते पायऱ्याहून.
का रे जगदीश, अं, काही हड्डी गिड्डी काही फ्रॅक्चर गिक्चर तर नाही झाली ना बा आईची? कसं आता या बुढ्यापामध्ये हड्डी गिड्डी तुटली तर लवकर जुळत बी नाही ना.
नाही नाही, तू टेन्शन नको घेऊ, असा मुक्का मार लागेला आहे तर ठणक आहे. हां, तो बसून जाईन म्हणे, गोळ्या गिळ्या दिल्या मामीला लिहून. हां, बसून जाईन ठणक. हां, टेन्शन नको घेऊ, काही हड्डी गिड्डी काही फ्रॅक्चर नाही झाली, फक्त मुक्का मारला गेला.
नाही ना रे बाप्पा जगदीश, मला तर वाटतं हड्डीच फ्रॅक्चर झाली. अरे बाप्पा रे, लय दुखत आहे रे बाप्पा. अं, मेली हो माय, लय दुखत आहे, <laughs> लय दुखत आहे रे बाप्पा.
जगदीश, आई रडू राहिली ना. हां, अं, मला वाटतं हड्डी गिड्डी फ्रॅक्चर झाली.
तसं मी तर चेक केलं म्हणा, काही मला हड्डी गिड्डी तर काही फ्रॅक्चर नाही वाटत आहे, मुक्का मार वाटत आहे. पण तू आल्यावर अं, घेऊन जाऊ मग आपण डबल एक्सरे वगैरे करायला मामीले, जर तू म्हणशील तर. माता हिशोबान मुक्का मारला गेला.
बरं बरं, तिथं आल्यावर पाहतो मग मी.
कधी येतं तर मग तू?
उद्या येतो ना बा मी. हां, मी आणि वहिनी येतो ना उद्या.
अं, बरं ठीक आहे, ये.
आई आई संग बोलणं होते का माय? आई जोडते बरं.
मामी संग बोलता का? अं, बोल मामीसोबत. मामी अं, बोलतो म्हणते, बोलता का?
नाही नाही बाबा, मी नाही बोलत कोणासोबत, मायला दुखत आहे रे बाबा, मी बोलू नाही शकत कोणासोबत. नाही नाही बाबा, मी नाही बोलत. ओ बाबा.
अं, राहू दे, नंतर बोलशील. उद्या येऊच राहिला ना तू, हां भेटून घेशील मामीले. कसं आता दुखत आहे ना मामीचं, तर बोलायची इच्छा नसेल होत, उद्याच बोलून घेशील.
बरं बरं ठीक आहे, लय दुखत आहे वाटते आईचं. उद्या येतो मग आम्ही.
हो ये ये.
बरं ठेवतो मग फोन.
हो ठेव.
काय म्हणते रे बापा प्रताप? हां काय म्हणला तू?
काही नाही, आता मामी पडली ना तर प्रतापदादाला टेन्शन आलं, तर प्रतापदादा म्हणते भेटायला येतो म्हणते उद्या आम्ही.
उद्या येतो म्हणते का प्रताप?
हा उद्या येतो म्हणते.
चल बापा, मग तू आला तर त्याच्यासोबतच चालली जाईन मग मी.
अं, मामीला घेऊन नाही जाईन का मग आता प्रताप दादा आला तर?
का हो मोहिनी, तुला मोठी घाई झाली वा? हां वहिनील्या घरातून धाडाची तुला लय घाई झाली बाप्पा. हां कधी जाते कधी नाही, कधी जाते कधी नाही, अशीच करून निरा. हां तुला लय घाई झाली वाटते. हां तुला वाटते की आताच गेली पाहिजे, तब्येत खराब आहे एवढी, हां दुखत आहे एवढं, तरी तुला वाटते आताच गेली पाहिजे. तुला मोठी घाई झाली वा? तरी म्हटलं या मोहिनीले चुप बस म्हणून, चुपच नाही बसत. काही तुला लाज नाही वाटत का? हां लाज नाही वाटत तुला थोडी? त्या वहिनीची तब्येत खराब आहे, एवढं दुखत आहे आणि त्याच्यात मी म्हणते ते हां मामी नाही चालली का, मामी नाही चालली का, पाठवून दे मग आता, असंच दे पाठवून.
अं, नाही नाही आता असं मनाचं नव्हतं मला.
कसं म्हणायचं होतं मग तुला, कसं म्हणायचं होतं? नाही नाही आता ताईले म्हणायचं होतं की हड्डी गिड्डी फ्रॅक्चर नाही झाली वा, मुका मार लागेला आहे तर आम्ही गरम करून हळद वगैरे लावतो, हां गरम पाण्यानं शेक साक करतो, तर मामीला चांगलं वाटलं तर मामी जाईन का असं विचारत आहे. हो हो दोघी सारख्याच आहे तुम्ही, दोघी काय तुम्ही तिघी सारख्या आहे. हां मी तुमचं पाऊस राहिली ना, पाऊस राहिली मी तुमचं. मी त्या मामीला घराच्या बाहेर काढायच्याच नादी लागेल तुम्ही ना. तुम्हाला वाटते कधी जाते आणि कधी नाही, कधी जाते कधी नाही, असं झालेलं आहे तुम्हाला. काऊन मामी का तुमचं टाट हिसकून खाते का? हां टाट टाट हिसकून खाते का? हां नीरा मामीच्या मागं लागल्या तुम्ही, एवढ्या पडली, हां ते मामी एवढं लागलं तिले, त्याचं काही नाही. हां कधी जाते कधी जाते, हां एवढं नाही करा, हां एवढं नाही करावं ना माणसानं. घे हो मोहिनी, हां कशी आता तुला बोलणं भेटू राहिलं, हां मायाबद्दल साजिश करू राहिली होती मायाबद्दल, घे ना आता तुला कशी बोलणे खा लागत आहे. हां असंच पाहिजे या मोहिनीले, असंच पाहिजे. हां हिनं माया खिलाफमध्ये साजिश केली होती, आता पाय ना तू या साजिशमध्ये तूच कशी काय फसली तर. हां पाय ना आता तू बाई बोला अजून तुला, बोला बोला बोलाच्याच लायकीची आहे ते, बोला. <laughs> नाही तर मजा आहे बा. कोणाचं दुःख नाही पाहिनं, कोणाचं सुख नाही पाहिनं. हां मधात मी किती वेळची बोलूच राहिली रे, मामी जात नाही का, मामी जात नाही का, एवढी तब्येत खराब आहे मामीची तरी म्हणते जात नाही का, लाज नाही वाटत तिले.
नाही आता असं नव्हतं मनाचं मला.
कसं म्हणायचं होतं मग तुला, कसं म्हणायचं होतं? नाही नाही सांग तू, तुला कसं म्हणायचं होतं मग? अशा असतात ह्या सुना, यायले फक्त आपले मायबाप दिसत असते बस, आणि आपले नातेवाईक. हां आपल्या नवऱ्याच्या नातेवाईकाचं काही नाही करावं लागत यायले, बस आपले नातेवाईक आणि बस झालं. त्या वहिनीला एवढं लागलेलं आहे, हां एवढी रडू राहील ते वहिनी, त्या वहिनीची तकलीफ नाही दिसू तिले, फक्त म्हणते कधी जाते कधी जाते. बोला बाई बोला, अजून बोला तिले. हं मजा येते मला, मजा येते. मा खिलाफमध्ये सा साजिश करू राहिला कालच्या आलेल्या पोरी.
आई जाऊ दे ना, राहू दे ना आता, काय बोलू राहिली वहिनीले. हां असंच नाही का लक्ष्मी वहिनीच्या तोंडातून, जाऊ दे ना.
नाही रे बा, पाऊस राहिली मी हिचे नाटकं, पाऊस राहिली मी ऐकूच राहिली. हे मोहिनी बी आणि आनंदी बी, हां दोघजण खुसूर पुसूर खुसूर पुसूर चालू जायचं, किती वेळचं चालू आहे, मी ऐकूच राहिली. म्हटलं आता चुप होतीन मग चुप होतीन, आता चुप होतीन मग चुप होतीन, हां चालू जाय द्यायचं खुसूर पुसूर खुसूर पुसूर. आता जाऊ द्या ना, राहू द्या आता.
काय बा तू बी त्याच्यातलीच आहे. हां, तुला वाटत असेल कधी जाते आणि कधी नाही. तुमचा भत चालला तर मला या घरातून काढून द्यायचं आहे तुम्ही, मला हाकलायचं आहे, अशा आहे तुम्ही. मी तुमच्या नजरेत नाही खुपतो, तुम्हाला वाटते मी कधी जातो या घरातून? हां, माई नांदी लागेल आहे ना तुम्ही. हां, माई राग करताना मला माहीत आहे ना. मला का माहीत नाही आहे? हां, माहीत नाही मला, तिघी जणी सारख्याच आहे तुम्ही. राहू दे ना वच्छला, राहू दे ना, काय बोलू राहिली आता त्याले, जाऊ दे ना. हां, तिला लागेल ना कंकुलीले, तिच्या इकडे पाय ना आता, त्याच्या नांदी कुठं लागू राहिली, राहू दे ना. नाही नाही, मी लय वेळचं ऐकू राहिली, निचं लयच वेळचं ऐकू राहिली. निघाल असेल तिच्या तोंडातून, जाऊ दे ना मग. आता काय एकच गोष्ट घेऊन बसतं का? नाही आई, तुला वाटते मी एकच गोष्ट घेऊन बसली, पण मी आई दिवसा आहे ना लय लय दिवसाचं पाहू राहिली, मी लय दिवसाचं पाहू राहिली. हां, मी पायतो चुप बसतो, पायतो चुप बसतो. हां, मी त्या वहिनीच्या मागच लागल्या नाही, मागच लागल्या. जाऊ दे ना हो माय, ते बी तशीच आहे ना. हां, ते कोणती चांगली आहे? आई चांगली असो का नसो, पण घरी आलेल्या पाहुणे संग अशा राहतील का या, अशा राहतील का? हां, हे शिकवलं का हिच्या मायबापाने आईले? हे शिकवलं का? म्हणजे पाहुणा घरी आला तर कधी जाते कधी जाते करते का कोणी? हां, हे शिकवलं का हिच्या मायबापाने यायले? तर कोणी आलं घरी की अशाच करते ना. हां, काही जाते काही जाते. काय मागं लागल्या माय त्या बहिणीच्या या, काय मागं लागल्या? मला तर वाटतं यायच्याच छान पडली ते वहिनी, यायच्याच छान पडली.
आता नाही बाई, आता काही नका बोलू, आमच्या जाणकारी पडली बापा.
तुम्ही तर पाडलं गिडलं नाही? हां वहिनीले तुम्ही तर नाही पाडलं? नाही बापा, आता असं नाही हो बापा आम्ही. हां, असं म्हणत असू मामी कधी जाते मामी कधी जाते, पण पाडू गिळू नाही शकत बापा आम्ही कोणाले. असं नाही हो बापा आम्ही. हां, असं नाही आहे बापा. आता काही नका बोलू तुम्ही, काही आरोप नका लावू आमच्यावर. काही सांगता नाही येत तुमचं, काही सांगता नाही येत. मी बोलतो ना तुम्हाला घरात नाही तुम्हाला तसं वाटतं माया कधी पत्ता साफ करसान तुम्ही, काही मला नेम नाही तुमचावाला. पाय रे बा तुझी बायको. हां जगदीश पाय, दोन दिवस नाही झाले लग्नाले तर पाय कशी चरचर तोंड चालवते पाय. हं? मला मा मायासमोर बोलू राहिली ते. हां, मी काही म्हणतो ना तर बस प्रश्नाचं उत्तर आहेच तिच्याजवळ, आहेच तिच्याजवळ प्रश्नाचं उत्तर. दोन दिवस झाले तिच्या लग्नाले, दोन दिवस झाले नाही आली. हां, आणि लगे पाय आता कशी बोलते, पाय कशी बोलायला लागली तुझी बायको.
आई जाऊ दे ना, एवढी काय बोलली, जाऊ दे ना.
बाई माय पोरच खराब आहे ना, कोणाला काय म्हणून फायदा, काय म्हणून फायदा कोणाले. माया पोरासमोर बोलू राहिली हां माई सून मले, पण पोरगा काही म्हणू नाही राहिला, काही म्हणू नाही राहिला पोरगा. हां, आता काय कामाचं बापा, हां काय कामाचं असं.
आई कुठची गोष्ट कुठं घेऊन चालली तू?
आता मी कुठची गोष्ट कुठे घेऊन चालली नाही जगदीश? हां, मी चालली आहे ना.
बरं आई, मी मामीसाठी गोळ्या आणतो. हां, मामीला गोळी द्यायची आहे ना, मी गोळ्या आणतो मामीसाठी. झाले पुरून बाई इथून, ह्या सासूनाईच्या मधात मी काही फसायला नाही पुरत.
थांब रे थांब रे, कुठं चालला तू? तर कसा गेला हा पाहून. आता जाऊ दे ना आता, हां जाऊ दे आता, झालं ते झालं, काय झालं ते झालं. हां, असं बोलायला लागते कोणाले? हां, काही जाता काही जाता काही जाता हेच लावलं निरा. हां, तेच ऐकू राहिली मी कधीचं तुमचं. बाई माझ्यानं भांडणं नका करू बाई, तुमच्या सुनीसोबत तुम्ही भांडणं नका करू हं माय, नाही अजून तुमच्या सुना म्हणतील की मामीच्यानं भांडण होऊ राहिलं म्हणून. अं, राहू द्या बाई, राहू द्या, काही बोलू नका त्याला, काही नका बोलू. माझ्यानं तुमच्या सुनाईला नका बोलू बापा, त्यामध्ये अजून म्हणतील. पाय ते मामी पाय, एवढी तब्येत खराब आहे मामीची तरी मध्ये बोलू नका म्हणते. हां, बोलू नका म्हणते. त्या म्हणतील म्हणते की माझ्यानं चालू आहे. पाय बरं, हां कसं धाकात ठेवलं तुम्ही ना मामीले, पा कसं धाकात ठेवलं. शोभते का तुमचं? हां, शोभते का घरी आलेल्या पाहुण्यासोबत असं राहणं शोभते का तुमचं? तुमच्या तोंडात नाही हेच शब्द आहे, कधी जाते मामी, कधी जाते मामी, आज जाते का मामी, उद्या जाते का मामी, मामी कधी जाते, मामी कधी जाते, बस हेच शब्द आहे तुमच्या तोंडामध्ये. हां, घरी आलेल्या पाहुण्यासंग कधी जाता कधी जाता असं विचारता का तुम्ही? हां, हे शिकवलं का तुमच्या मायबापानं तुम्हाला? असेच संस्कार दिले का तुमच्यावर?
आता आता आमच्या मायबापाचं कायले काढू राहिले इथं? हां, आमच्या मायबापांना लय चांगले संस्कार दिलेले आहे आमच्यावर. हां, आमच्या मायबापाचं नाव घ्यायची काही गरज नाही आहे तुम्हाला.
आत्ता कशी मिरची लागली तुला? हां, तुझ्या मायबापाचं नाव घेतलं फक्त तर कशी बोलू राहिली तू? हां, आणि या मामीला किती बोलतो तू? हां, त्याचं काय त्याचं काय? राहू दे ना हो बाई वच्छला, ते कंकुला बी तशीच आहे ना बहिणा, तशीच आहे ना. किती मागं लागते त्याच्या, हां, किती नांदी लागते त्याच्या, तुला चुगल्या सांगत राहते. हां, ते घाले चांगली आहे का? हां, त्याले काय मला म्हणतात का त्या? हां, मला कधी म्हटलं का ताईनं कधी जाता आजी का काय करता आजी का काही? हां, मला कधी म्हटलं का ताईनं? मला तर उलटं विचारता, नका जाऊ आजी, हां तुम्ही काय खाता आजी, तुम्हाला हे देऊ का, तुम्हाला ते देऊ का? माई वागणूक तशी आहे ना बाई. हां, माई वागणूक तशी आहे, तिची वागणूकच तशी आहे. हां, म्हणून म्हणत असेल ताई कट कंटाळल्या असेल ना तिला, ताई कंटाळल्या असेल ना. म्हणजे म्हणजे आई अहो ते चुगल्या करत राहते ना तुझ्याजवळ सुनायच्या म्हणून म्हणत असतील त्या. हा पाय, माझं कोण चुगल्या गिगल्या काही करत नाही बरं त्याच्या. हां, ते वहिनी काही चुगल्या गिगल्या नाही करत बापा, जे खरं आहे ते सांगते. अन खरं जो बोलते ना माणूस, तो माणूस असाच वाटते की चुगल्या करते. हां, खरा बोलणार हमेशा वाईट असते कोणाला बी. हो ना बाई, माई खरं बोलायची आदत असल्या खराब आहे ना. हां, लय आदत खराब आहे. खरा बोलणारा माणूस कधी कोणाला खूप तेच म्हटलं, हां, कधी रुतते. हा, चोपड चोपड करणारा खोटा बोलणाराच माणूस चांगला वाटत असते लोकायले. जो खरा बोलते ना तो कधी वाईटच असते. जाऊ द्या बाई, झालं ते झालं, आता बोलू नका तुमच्या सुनाईले. माझ्यानं तर बिलकुल नका बोलू बाप्पा, नका बोलू. हां, बोलू नका. पाय ते मामी पाय, एवढं लागलं, एवढा तुम्ही बोलू राहिल्या तरी म्हणते बोलू नका म्हणते तुमच्या सुनाईले माझ्यानं. हां, पाय ते मामी, आणि तुम्ही बोलता लगे तिले टपटपट बोलता लगे. नाही बाप्पा, त्या आम्ही काय बोलू बाप्पा मामीले, आम्ही कधीच नाही बोलत बाप्पा. हां, असं मागं थोडंसं बोलू मामीच्याबद्दल, पण तोंडावर कधीच मामीला काही म्हटलं नाही आम्ही ना. हो व, माहीत आहे मला, लय चांगले आहे तुम्ही, माहीत आहे मला, लय चांगले आहे, उपकार तुमचे. तोंडावर नाही बोलल्या तर उपकार केले, लय उपकार केले. वच्छला चाल तिकडे, चाल चल चल तू या रूममध्ये चाल. विशाखा चहा बनवून आण वच्छलासाठी. चाल चाल त्या रूममध्ये चाल बरं. नाही आई नाही, आज यायची चांगली सटकच काढतो मी, आज माझ्या दिमागच घुमला. हां, लय दिवसाचा माझा दिमाग घुमेला आहे. हां, यायची सटकच काढायची होती मला, आज यायची सटकच काढतो मी. लय दिवस झाले ना, हां लय दिवस झाले यायची सटकच नाही काढली. हां, किती गलत्या माफ केल्या यायच्या, किती गलत्या माफ केल्या. हां, तरी बी लगे यायला काही नाही वाटत. आपली सासू आपल्याला काही बोलत नाही, आपल्या किती गलत्या माफ केल्या असं तसं काही नाही वाटत यायले. हां, निरा त्या मामीच्या मागं लागल्या, मामीच्या मागं लागल्या, फक्त तेच दिसते त्याईले, मामी कधी जाते, मामी कधी जाते. आज यायची चांगली सटकच काढतो मी.
पण आता तुम्हाला मामीची एवढी काऊन लागते तुम्हाला? हां, एवढी काऊन लागते? सुनायची लागत नाही आणि एवढी मामीची काऊन लागते तुम्हाला?
काहून ते कोणी दुसरी आहे का? दुसरी आहे का ते कोणी? ते माया मामाची पोरगी आहे म्हटलं, आतो घरी भाषे करेल आहे म्हटलं ते. आजी तुमच्या भावाची पोरगी आहे काय मामी? हो हो माय, हां माई भाषेच आहे ते, म्हणून ते काही दुसरी नाही आहे. हां, आमची सगळीच आहे म्हटलं ते. हां, आमच्या घरातलीच आहे ते.
म्हणून तर म्हटलं, हां, भावजाईबद्दल एवढं कसं काय प्रेम आहे पप्पा?
हे आत्या सुनाईले अशी पाहते, हां दुसऱ्याच्या पोरी आहे दुसऱ्याच्या पोरी आहे करते, आणि आपल्या वहिनीला काहून एवढं चांगलं पाहते. हां हा आहे मॅटर नाही
हो माय बाई, हां यायचे हेच आहे म्हटलं पप्पा.
म्हणून ते कोणी दुसरी नाही आहे. हां माई सगळीच आहे ते, म्हणून तिच्यासाठी जीव दुखते मायावाला. आता माय बाई आता घरी भाषा आहे का हे? तुम्हाला काय वाटलं कोण दुसरी आहे ते? कोण दुसरी नाही आहे ते. हां, कोणी दुसरी नाही आहे, तिला काही दुसरं समजू नका तुम्ही. हां, आमचीच आहे ते.
तेच तर म्हटलं मी ना, हां मामीला एवढी चांगली काऊन पाहते आता, एवढी काऊन लागते मामीची? हां हे कारण आहे.
हो बाई, यायचे हेच आहे तर बाप्पा. पण वच्छला तिचे बी गुण पाय ना बाई ना तू, तिचेही गुण पाय ना. हां, कशी ते चुगल्या सांगत राहते, हे करत राहते, ते करत राहते, तिचेही गुण पाय ना तू. हां, आपली आहे तर काय झालं?
हा बाय बाई, माया असो का दुसऱ्याचं असो, खरं ते खरं असते बाई आपल्याजवळ. जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे, असं आहे बाई माझं. काय केलं त्या बहिणीनं, काय केलं, काय खोटी बोलली? आणि जे खरं आहे तेच सांगते बाई ते मला. हां, काय खोटं तर काही सांगत नाही. तशा बी आजकाल तुम्ही आहे ना आपल्याच मनानं करायला पाहता, आपल्याच मनानं करता. आता नवरे तुम्ही ना तुमच्या हातचे करून घेतलेले आहे. हां, आता काय आपल्या मनानंच करायला पाहता. हां, हा राहायला पाहिजे घरात, तो नाही राहायला पाहिजे घरात, तो राहायला पाहिजे घरात, असं आहे. तुम्हाला वाटते की आता हे तुमचंच घर आहे है ना, असं वाटते ना तुम्हाला? जोपर्यंत मी या घरात आहो, ह्या घरात माया चालीन, कोणा दुसऱ्याचं नाही चालीन, माया चालीन ह्या घरामध्ये. जर पसंत असेल त्या घरामध्ये राहा, नाही तर जा. चाल बरं बच्चेला, चालता रूममध्ये चाल आता, दिमाग लय गरम आहे, चाल चाल, मग मग बोलशील आता, चाल चाल बाई, चाल चाल. नाही नाही, यायची सटकच काढू दे ना आज मला, तू सटकच काढू दे चांगली, आज सटकच काढतो यायची. नाही नाही बच्चेला, राहू दे राहू दे, हां तब्येत खराब आहे ना कंकुलाची, जाऊ दे, तिला चांगलं नाही वाटत, चाल चाल चाल.
का हो ताई, फालतूच्या फालतू किती बोलली आता आपल्याला, आपली गलती नाही ना काही नाही.
गलती आहे ना आपली गलती आहे, आपण आहे ना कुठं काही पाहत नाही, कोण उभा आहे काय आहे, हां कोणी आपली गोष्ट ऐकत आहे का काही ऐकत आहे का, आपण एकदमच तोंडावर काही बोलून देतो. हां, मेन आदत तुझीवाली, कुठं काही बोलत राहतं निरा. थोडंसं सांभाळून बोलायला पाहिजे, मागं पुढे पाहून बोलायला पाहिजे, कोण उभा आहे कोण आहे, कोण गोष्ट ऐकू राहिलं काय ऐकू राहिलं. आपण बी आहे ना कुठं बी आहे ना काही बोलतो, आपल्याला आहे ना अशा गोष्टी नाही करायला लागत जाईन असं, म्हणजे की लोकं घेकं असले तर हां कोणी ऐकू शकते आपली गोष्ट का काही का काही, हां आपण लगे कुठं काही बोलतो लगे. हां मेन आहे का नाही तू बोलतं. हां मोहिनी मेन तू तू कुठं बी काही बी बोलतो निरा. हां कोण गोष्ट ऐकत असेल का काही का काही काही हिंदन नाही तुला, कुठं काही बोलतो निरा. आता आपल्याला ती गेलेलं सांभाळून बोलायला लागत जाईन. हां असं कोण ऐकलं नाही पाहिजे आपलं बोलणं. खरं बोललं ताई तुम्ही, आपण कुठं बी काही बी बोलतो, आपली गोष्ट कोणी ऐकून घेते नाही. मग नाही तर काय, हे आता समोर काय बोलायची गरज होती तुला, मामी नाही जात का?
नाही म्हटलं आता दुसऱ्या गोष्टीत आहे, काही लक्ष नाही दिन मा गोष्टीवर, म्हणून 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 दिलं बाप्पा.
पण चांगली आदत नाही आहे ना हे. हां आपल्या गोष्टी कोणी बी ऐकू शकते ना, आपण किती झालं तर सुनवाई राहो. म्हणून म्हणतो ताई आता लय सांभाळून बोला लागत जाईन बापा आपल्याला. हां कोणी आपली गोष्ट काही ऐकू शकते नाही, मग नाही तर काय, पाहून सरून बोला लागत जाईन बापा आपल्याला. आता बी पहा तुम्ही, मागं मामी उभी आहे, मामी ऐकत असेल आपल्या गोष्टी.
नाही नाही, आता आरामानं बोलू राहिलो आपण, मामीला नशे नाही ऐकू जात.
आता नाही बी काय खुसूर फुसूर करू राहिल्या भैया, काय खुसूर फुसूर करू राहिल्या, मला काय ऐकूही नाही येऊ राहिलं, इतक्या आरामानं बोलू राहिल्या. जाऊ का थोडीशी समोर, खसकू का, ऐकू का याच्या गोष्टी? नाही नाही, मी जागेवर आली तर म्हणेन की मामी तर हालडुल करू राहिली, मामीची तब्येत चांगली आहे. नाही नाही, नाही येऊ राहिला ऐकू तर नाही येऊ राहिला. हां बाईनं काढली आता चांगली सटक यायची, चांगली सटक काढली, आता जीव शांत झाला बा माया. मी काय म्हणतो आता तोंड सांभाळून बोलत जाय मोहिनी आनंदी दोघी जणी, आणि मी बी बापा. हां पायात जाऊ पहिले आपण, कोणी उभा आहे का काही आहे का, कोणी आपल्या गोष्टी ऐकू राहिलं का, मगच बोलत जाऊ बापा. हां आपल्या बोलण्याचा काय अर्थ नाही घेईन, हां कोण आपली गोष्ट ऐकीन काही सांगता नाही येत बरं.
हो बाप्पा ताई, बरोबर बोलू राहिला बाप्पा तुम्ही. हां आता आपल्याला सांभाळूनच बोलायला लागत जाईन बाप्पा.
नाही तर काय. पण का ताई, हे तर नवीनच गोष्ट माहीत पडली की मामी सगळ्यातलीच आहे म्हणून त्याची. मग नाही तर काय, मला माहीत नव्हती ही गोष्ट, म्हणून तर आत्याला एवढी लागते त्या मामीची.
ते तर आत्यालाच आहे फक्त, माझ्या सगळ्यातली आहे सोयऱ्यातली आहे असं आहे तसं आहे, मामीचं नाही आहे. मामीचा जिकडे फायदा असला ना मामी तिकडली आहे.
हा ते तर आहे म्हणा, मामीचा जिकडे फायदा असला मामी तिकडलीच आहे. आता माय बाई काय बोलू राहिला एवढा आराम आरामानं, मला ऐकूही नाही येऊ राहिलं.
मी काय म्हणतो ताई, चला मा रूममध्ये, चला मा रूममध्ये बोलू. इथं फालतूच्या फालतू बोलू बापा आपण आणि मामी डबल ऐकून घेईन आपली गोष्ट. आणि मग तुम्हाला माहीत आहे एवढ्याशा गोष्टीची एवढी मोठी गोष्ट व्हायला काही टाईम नाही लागत.
हो बाप्पा ताई, उई, फक्त मोहिनी ताई थोडीशीच बोलली, आता किती भांडण केलं. हो माय बाई, आता आपल्याला पाहून सवरून बोलावं लागत जाईल बाप्पा, कोणा गोष्ट नाही ऐकली पाहिजे आपली.
मग नाही तर काय, म्हणून म्हणतो चला मा रूममध्ये, मा रूममध्ये जाऊ आपण आणि तिथं बोलू.
हो हो, तर तुम्ही दोघीजणी जा मोहिनीच्या रूममध्ये, अं, मी येतो चहा मांडतो आतासाठी, आताला चहा देतो आणि आपल्यासाठी चहा घेऊन येतो मी तिकडे, मग बोलू आपण.
बरं ताई ठीक आहे.
मोहिनी, अं, विशाखा, आता माहिती गेला का? माय बाई मला विचारलंही नाही काय पाहिजे का मामी का काही का काही. हां माय बाई मी चहा मागत होती त्याईले, चालला गेल्या वाटते. आता माय बाई व चालला गेला ह्या. हां आता मी जाऊ नाही शकत म्हणून नाही शकत त्याला जाऊन की माझ्यासाठी चहा मांडा का काही का काही. हां मग म्हणतील की मामी तुमचं दुखू राहिलं आणि कशा काय आल्या आम्हाला चहा मांडत म्हणाले, विचारायला तर पाहिजे मला. हां चहा पिता का काय, का मामी काय पाहिजे का काय, हां काहीच नाही.